मणदूर आरोग्य केंद्राचं काम निकृष्ट दर्जाचं, शिराळा पंचायत समितीसमोर शिवसेना उबाठा पक्षाचं आंदोलन. शिराळा पंचायत समितीसमोर शिवसेना उबाठा पक्षाचे प्राथमिक आरोग्य केंद्र मणदूर या दवाखान्याच्या दुरुस्तीकरण आणि मजबूतीकरणाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची क्वालिटी कंट्रोल विभागामार्फत उच्चस्तरीय चौकशी व्हावी या मागणीसाठी भांडाफोड बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं. आंदोलनास भारतीय दलित महासंघानं पाठिंबा दिलाय.
याबाबत युवासेना तालुका प्रमुख अमोल बडेकर यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती शिराळा यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं की, मणदूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे करण्यात आलेले दुरुस्तीकरण आणि मजबूत करण्याचं काम हे इन्स्टिमेट मोजमापाप्रमाणे झालं नसल्यानं आज निकृष्ट दर्जाचं झालेलं दिसून येत आहे. संबंधित विभागातील अधिकारी आणि ठेकेदार यांनी संगनमताने शासनाच्या निधीचा गैरवापर करून आर्थिक हव्यासापोटी शासनाची आणि जनतेची फसवणूक केली आहे. तरी सदर कामाची क्वालिटी कंट्रोल मार्फत उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी भारतीय दलित महासंघाचे दयानंद शिवजातक, योजनाताई पाटील, वसंत कारंडे, प्रकाश बेबले, विठ्ठल मरुखे, विनोद आढाव आदींनी मनोगत व्यक्त केलं. मागणीचं निवेदन शाखा अभियंता पी के सुर्वे व ज्युनियर इंजिनियर अतुल पाटील यांनी स्वीकारलं. सदरच्या निवेदनावर अमोल बेडेकर, योजनाताई पाटील, प्रमोद पाटील, संतोष चरापले, वसंत कारंडे, प्रकाश बेबले, संभाजी पाटील, ज्योतिराम पाटील, विनोद आढाव, अतुल गुरव आदींच्या सह्या आहेत. यावेळी धनश्री मोरे व रंजना खोत तसेच युवा सेना व भारतीय दलित महासंघाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.